आमच्या जमिनीसाठी भांडू शकत नसाल तर आम्ही न आमच्या रक्तामध्ये छत्रपती शाहू फुले आंबेडकर यांचं रक्त आहे आम्ही मेहनत करणारे शेतकरी हो। आमच्या जमिनीवर डल्ला मारून स्वतःचे किशरे भरू नका माय बाप हो, या सिल्लोड तालुक्यामध्ये रेल्वेचा ट्रॅक बनवण्याचं काम सुरू आहे आणि त्याचं जाहीर प्रगटन पेपरच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलय मात्र शेतकऱ्यांना याची बिलकुल अशी कल्पना नाहीये शेतकरी हवालदिल झालेले ज्यावेळी शेतकऱ्यांनी शेतकऱ्याचा जमिनीचा गट नंबर पेपर मध्ये बघितला तेव्हा त्यांना कळलं की आपल्या जमिनी या आपल्या गट नंबर मधून रेल्वे ट्रॅक जातो आता हा रेल्वे ट्रॅक सन्मान्य रावसाहेब पाटील दानवे नेत का सन्मान्य सत्तार साहेब इथले सिल्लोडचे आमदार आमदार नेताय हे शेतकऱ्यांना माहीत नाहीये पण शेतकऱ्यांना एवढं माहिती आहे की आपण उद्ध्वस्त होणार आहोत hmm. आपली वारसाची जमीन आपलं पोट भरणारी जमीन तुकडे तुकडे करून या ठिकाणी विकल्या जाणार आहे त्याची मांडवली केल्या जाणार आहे शेतकरी जगत शेतकरी मेहनत करता तर शेतीवर करत शेतीमध्ये हमाली करतं रक्ताचं पाणी करत आणि पिकवत असं म्हणतात शेतकरी जगाचा पोशिंदा आहे मात्र या शेतकऱ्याला तोडण्याचं काम या सिल्लोड तालुक्यामध्ये सुरू आहे शंभर ते दीडशे घरांवर हातोडा या ठिकाणी चालणार आहे किंवा केळणा मध्यम प्रकल्प जो केला आहे हजारो शेकडो हेक्टर जमीन ऑलरेडी या शेतकऱ्यांची बागायत जमीन गेलेली आहे आणि आता पुन्हा एकदा रेल्वे त्यांच्या जमिनीतून जाणार आहे म्हणून ते परेशान झालेले हवालदी झालेले मात्र इथले लोकप्रतिनिधी इथले आमदार इथले नगर परिषद किंवा जे कोणी असतील ते यांचं ऐकायला तयार नाही म्हणून आज या सिल्लोड एस डी एम कार्यालयासमोर पूर्ण शेतकरी ज्यांची इच्छा अशी आहे की आम्हाला आमच्या जमिनीमधून रेलगाडी नको आहे जळगावून येणारी ती रेलगाडी आहे जालन्याहून येणारी ती रेलगाडी आहे जळगावून येणार जालन्याला जाणार मात्र आमचा त्यात काहीच फायदा नाहीये आमच्या मायबापाच्या आमच्या बापजाद्यांच्या वारस हक्कानुसार आलेल्या आमच्या जमिनी तुम्ही काळजाचे आमचे तुकडे असले ते तुम्ही तोडणार आहात काही नेत्यांचा याच्यामध्ये फायदा होणार आहे काही नेत्या याच्यामध्ये मालामाल होणार आहे मात्र शेतकऱ्यांचा चारशे स्क्वेअर फूट सहाशे स्क्वेअर फूट बाराशे स्क्वेअर फूट ज्यांनी शेकडो वर्षापासून फ्लॅट घेऊन ठेवलाय आणि ज्यांचं इथं राहण्याचं स्वप्न आहे ते उद्ध्वस्त करण्याचं काम इथले राजकीय पुढारी करत आहे आणि म्हणून इथल्या सर्व शेतकऱ्यांनी या केना मध्य प्रकल्पामध्ये शेकडो जमिनी त्यांच्या पाण्याखाली गेल्या शेकडो जमिनी त्यांच्या अधिग्रहित करण्यात आलेल्या आहेत आणि आता पुन्हा एकदा या रेल ट्रॅकच्या माध्यमातून नेत्यांचे खिशे भरण्यासाठी शेतकऱ्यांच्या जमिनी उद्ध्वस्त करण्यात येत आहे म्हणून इथले सिल्लोडचे सर्व शेतकरी जे की ज्यांना की माहीत नाही आपल्या जमिनी या रेल्वे ट्रॅक मध्ये जाणार आहे जे की पेपरवर त्यांनी बघितलं म्हणजे एखाद्या हिटलर उत्ती सारखं हे काम आहे पेपरवर बघून त्यांना कळलं की आपल्या जमिनी रेल्वे ट्रॅक मध्ये जाणार आहे हे सगळं बघितल्यानंतर काल एका शेतकऱ्याने आत्महत्या केली त्याला असं वाटलं की आपलं घर हे रेल्वे ट्रॅक मध्ये जाणार आहे म्हणून त्याने स्वतःच्या घरामध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली याला जबाबदार कोण आहे तीनशे चा खुनाचा गुन्हा गुन्हा कुणावर दाखल करायचा इथल्या लोकप्रतिनिधी दाखल करायचा की पालकमंत्र्यावर दाखल करायचा हा मोठा प्रश्न आहे आणि म्हणून हवालदिल झालेले सर्व शेतकरी आपल्या बाप जाद्यांची थोडीफारची जमीन असते त्याच्यावर पोट भरत असते एकतर नोकरी नाही बेरोजगारी वाढली आहे आपल्या लेकरांना शिक्षण व्यवस्थित नाही आरोग्य व्यवस्थित नाही मात्र जो शेतकरी जगाचा पोशिंदा आहे जो शेतकरी स्वतः मेहनत करून काम करून घाम गाळून कमावतं व स्वतः बरोबर देशाला पोचतं त्या शेतकऱ्याची जमीन हडपण्याचं काम या रेल्वे ट्रॅकच्या माध्यमातून सुरू झालेलं आहे आणि शेतकरी हवालदिल झालेले आहे म्हणून सर्व शेतकऱ्यांनी आज या ठिकाणी सिल्लोड एसीएम कार्यालय या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेलं आहे आणि त्या निवेदनामध्ये स्पष्ट म्हणलेलं आहे आठ दिवसाच्या आत आम्हाला विश्वासात घेऊन तो ट्रॅक आमच्या जमिनीमधून जात आहे तो कॅन्सल जर का केला नाही तर हा काही वर्षापूर्वी केना मध्यम प्रकल्प जो पाण्याचा आहे त्यासाठी हजारो हेक्टर आमच्या जमिनी त्या पाण्याखाली गेलेल्या त्या धरणामध्ये आम्ही या ठिकाणी जल समाधी घेणार आहोत जल समाधी घेणार आहोत शेतकऱ्यांना या देवेंद्र फडणवीस साहेब या तुमच्या राज्यामध्ये शेतकऱ्यांना जमिनी वाचवण्यासाठी तुम्हाला मालाचा भाव मागत नाही आहोत तुम्हाला नोकरी मागत तुम्हाला सरकारी व्यवस्था वागत नाही आमच्या आमच्या पुस्तांनी आम्हाला आणि तुम्ही आम्हाला न विचारता त्यांचं निलंबन करतात आमच्या काळजाचा तुकडा या ठिकाणी तुम्ही चूर चूर आम्हाला तुमची रेल्वे वन विभागाची जमीन आहे त्या वन विभागाच्या जमिनीमधून तुम्ही तुमचा रेल्वे नेवा तुम्ही तुमचा फायदा करून घ्यावा मात्र काही आमदारांच्या काही माजी मंत्र्यांच्या काही सदस्यांच्या फायद्यासाठी जर का तुम्ही शंभर ते दीडशे घाण कष्टकरी शेतकऱ्यांच्या सुपीक जमिनीवर तुम्ही हातोडा घालणार असाल तर हे आम्ही सहन करणार नाही हे सांगण्यासाठी सिल्लोडच्या एस कार्यालयामध्ये हे सर्व शेतकरी जमा झालेले आहे आणि आठ दिवसामध्ये जर का रेल्वेचा ट्रॅक बदलला नाही ते काम मुळात थांबवण्यात यावं शेतकऱ्यांना विश्वासात घेऊनच करण्यात यावं तुम्ही आम्हाला अतिरिक्त काही दिलेलं नाही मात्र आमच्याकडे असलेला तुम्ही हिसकावून घेऊ नये ही आमची आज जोडून तुम्हाला विनंती आहे आणि जर का खालीवर झालं जर का याच्यामध्ये अनावधानानं एखाद्या शेतकऱ्यांना पुन्हा आत्महत्या केली तर याला सर्वस्वी जबाबदार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील रेल मंत्री साहेब असतील या कार्यालयाचे सन्माननीय उपविभागीय अधिकारी असतील सन्मान्य जिल्हाधिकारी छत्रपती संभाजीनगर सन्मान्य विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर सन्मान्य तहसीलदार सिल्लोडे असतील आणि म्हणून आठ दिवसानंतर जर का शेतकऱ्यांसोबत रेल्वे डिपार्टमेंट अधीक्षकांनी बैठक घेऊन यावर मार्ग काढला नाही तर केईना मध्यम प्रकल्पामध्ये आम्ही सर्व शेतकरी मी स्वतः शेतकऱ्यांसोबत जलसमाधी घेणार आहोत आम्ही आमच्या जमिनीसाठी भांडू शकत नसाल तर आम्ही न पुक आहोत आणि आमच्या रक्ता छत्रपती शाहू फुले आंबेडकर यांचं रक्त आहे आम्ही मेहनत करणारे शेतकरी हो। आमच्या जमिनीवर डल्ला मारून स्वतःचे किसे भरू नका विभागीय आयुक्त साहेब कलेक्टर साहेब उपविभागीय आयुक्त साहेब आणि तहसीलदार साहेब तुम्हाला हा जोडून विनंती आहे हा निर्णय तात्काळ थांबवा शेतकऱ्यांना विश्वासात घ्या तरच या निर्णयावर पेपर मध्ये बातम्या द्या हे निवेदन देण्यासाठी आज विभागीय आयुक्त कार्यालय उपविभागीय आयुक्त कार्यालय सिल्लोड या ठिकाणी आम्ही आलेलो धन्यवाद मित्र सरपंच मंगेश साबळे हे त्यांच्या वेगवेगळ्या आंदोलनामुळं सोशल मीडियावर प्रसिद्ध आहेत पण मात्र त्यांच्या आंदोलनामुळं गावकऱ्यांना शेतकऱ्यांना कष्टकऱ्यांना न्याय देखील मिळालेला आहे हे आपण त्यांच्या आंदोलनाच्या माध्यमातून बघितलेलं आहे पण मात्र आता जालना जळगाव रेल्वे महामार्गाचा ट्रॅक बदलण्याबाबत मंगेश साबळे यांनी थेट तहसील कार्यालयासमोरच आंदोलन केलेला आहे आणि त्या संदर्भात त्या ठिकाणी उपविभागीय अधिकारी तहसीलदार साहेब यांना एक निवेदन सुद्धा दिलेलं आहे त्यामध्ये ते नेमकं काय म्हणतात बघा त्यांनी लिहिलंय माननीय तहसीलदार साहेब तहसील कार्यालय सिल्लोड छत्रपती संभाजीनगर विषय जालना जळगाव रेल्वे मार्गाचा ट्रॅक बदलण्याबाबत अर्जदार समस्त शेतकरी तथा बाधित महोदय वरील विषयी अनुसंधर्भाने जनतेने वेळोवेळी शासनाच्या धोरणाचे स्वागत केले आहे परंतु सध्या जालना जळगाव रेल्वे मार्ग सिल्लोड सोयगाव मतदारसंघातील शेतकरी तसेच रेल्वेमध्ये पक्क्या इमारती घरे प्लॉट उभारलेले छोटे मोठे उद्योग हे मोठ्या प्रमाणात रेल्वे भूसंपादन मार्गामध्ये येत असल्याने आम्ही कायमचे बेघर होत असून आमच्यासमोर आमच्या कुटुंबाला सामूहिक आत्मदहन केल्याशिवाय पर्याय उरलेला नाही शेतकऱ्याला कुठलीही पूर्व सूचना न देता गाव आहे जाणाऱ्या जमिनीचा तसेच मालमत्तेचा तपशील वर्तमानपत्रात प्रसिद्ध झाल्यापासूनच सर्वांची मानसिकता ढासाळलेली असून कोणतेही टोकाचे पाऊल उचलण्यास त्यांची मानसिकता झालेली आहे आम्ही तुमच्या विकासाला तुमच्या प्रकल्पाला आमचा विरोध नाही परंतु तुम्ही राज्य संलग्न छत्रपती संभाजी नगर महामार्गाशी रेल्वे प्रकल्प संलग्न करावा किंवा पर्यायी मार्गाचा अवलंब करावा यामध्ये पब्लिक फंडाचा दुरुपयोग न होता नियोजनाने शासनाची दोन हजार कोटी रुपयांची बचत होऊ शकते या अगोदर राज्य महामार्गासाठी मोठ्या प्रमाणात लक्षतोड झालेले आहे त्यामुळं जैवविविधता धोक्यात आलेली आहे आणि आता परत खेळणा प्रकल्पाच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये असलेली जैवविविधता तसेच अल्पभूधारक शेतकरी आजूबाजूचे सर्व गावखेड्यातील कुटुंब धोक्यात येणार आहे कारण याही अगोदर पोलाद लिहा खेडी मांडणा चिंचपूर चांदापूर आम्हा शेतकऱ्यांच्या हजारो हेक्टर जमिनी या केळणा प्रकल्प मोठे कालवे छोटे कालवे विद्युत विद्युतपूर यासाठी संपादित झाल्या तसेच राज्य महामार्गासाठी सध्याला पाच प्रकल्पांची उंची वाढवण्याचा प्रस्ताव शासन दरबारी असून राहिलेल्या थोड्याफार जमिनी या प्रकल्पामध्ये जाणार आहे त्यामुळे त्यांनी किती पिढ्या एका ठिकाणी आयुष्याचे पोल ठोकायचे आणि तुम्ही ते क्षणा फाडून टाकायचे त्यापेक्षा मरण हा शेवटचा पर्याय तरी योग्य ठरवावा कारण तुमच्या सोयीनुसार कोणालाही विश्वासात न घेता प्रकल्प मंजूर करायचा आहे हे धोरण स्थायिक झालेल्या कुटुंबाला रस्त्यावर आणणारे आहे त्याचा बळी घेणारे आहे तेव्हा थोड्याफार उडलेल्या बागायती क्षेत्रातून तसेच बाधित होणारी कुटुंब ही आज रोजी बेघर होऊन सध्या परिस्थितीनुसार हा प्रकल्प शेजारील गावाजवळून जात असल्या कारणाने वाढलेली सुरक्षित बेरोजगारी त्यातून नवीन पिढीला ओलेलं निराश्य हॅट्रॅक गावाच्या लगत जात असून त्यामुळे अधिकच आत्महत्येचे प्रमाण वाढणार आहे तसेच जमिनींचे घरांचे गगनाला भिडलेले भाव आणि आमचा पारंपरिक शेती हा व्यवसाय आणि त्या शेतीशी निगडीत आमचं उत्पन्न यावर आमचा उदारनिर्वाह चालतो तेव्हा पर्यायी जमिनी आमच्याकडून होणार नाही विकत घेता येणार नाही तरी वेळोवेळी आम्हीच भूसंपादनाचे शिकार का व्हायचे त्यांच्यापेक्षा मरण हा शेवटचा पर्याय असून जर शासनाने आमच्या मागणीची दखल घेतली नाही तर आम्ही केरळ मध्यम प्रकल्पात कुटुंबासह सामूहिक आत्मदहन करू आमच्या कुटुंबातील सदस्य तसेच नातेवाईक यांनी कुठल्याही चुकीचा आत्मदहनाचा निर्णय किंवा टोकाचे कुठलेही पाऊल उचलले तर त्यासाठी हा रेल्वे प्रकल्प तडीस नेण्यासाठी ज्यांचे युद्ध पातळीवर प्रयत्न चालू आहेत अशा व्यक्ती तसेच शासन आमच्या मृत्यू आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी जबाबदार राहील सर्वांच्या वतीने निवेदनाद्वारे आपणास पूर्वसूचित करण्यात येत आहे तसेच आमच्या समस्येचे निराकरण लवकर झाले नाही तर या मागण्या संदर्भात आम्हा प्रभावितांना दाद मागावी लागेल असं मंगेश साबळे यांनी या निवेदनाच्या माध्यमातून सांगितलेलं आहे आता ज्या पद्धतीनं मंगेश साबळे यांनी निर्णय घेतलेला आहे त्यावर आता सरकार काय निर्णय घेईल तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंट मध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा